यानंतरची बातमी ती सीरियामधून. सीरियामध्ये अखेर लोकशाही पद्धतीनं निवडणुका झाल्या. रविवारी संसदीय निवडणुका घेण्यात आल्या. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये बशर अल असद यांची सत्ता उलथवून टाकण्यात आल्यानंतर रविवारी पहिल्यांदाच निवडणुका पार पडल्या. असद यांच्या 50 वर्षांच्या राजवटीत निवडणुका तर घेण्यात आल्या, मात्र त्या नाममात्र होत्या. यंदा मात्र निवडणुका होत असल्यानं देशात लोकशाही परतत असल्याची किमान चिन्ह तरी दिसू लागली आहेत. खरं म्हणजे गेल्या वर्षी बांगलादेशमध्येही आंदोलन झालं, मात्र अद्याप तिथं निवडणुकांचा पत्ताच नाहीये. अशात एका मुस्लिम आणि त्यातही हिंसेचा इतिहास असलेल्या देशानं निवडणुकांच्या बाबतीत पुढाकार घेतलाय. पाहूया सीरियामधल्या या निवडणुका किती महत्त्वाच्या आहेत, त्या कशा पार पडल्या आणि त्यातून येणारं सरकार नेमकं कसं असेल की पुन्हा एकदा या निवडणुका केवळ फार्स ठरणार आहेत. पाहूया एक रिपोर्ट. 10 महिन्यांनंतर सीरियात निवडणुका, सीरियाची लोकशाहीच्या दिशेनं वाटचाल, खरंच नव्या सीरियाची सुरुवात? रविवारी सीरियामध्ये संसदीय निवडणुका पार पडल्या. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये बशर अल असद यांची राजवट उलथवून टाकण्यात आल्यानंतर पहिल्यांदाच निवडणुका पार पडल्या. असद घराण्याच्या सुमारे 50 वर्षांच्या राजवटीमध्ये खरं तर सीरियामध्ये नियमित निवडणुका होत होत्या. त्यात सर्व सिरियन नागरिकांना मतदानाचा अधिकारही होता. मात्र त्या निवडणुकांवर असद घराण्याचंच वर्चस्व असलेल्या बाथ पक्षाचंच प्राबल्य असायचं. त्याच पक्षाचे सर्वाधिक सदस्य संसदेत बसायचे आणि सारी निवडणूक प्रक्रिया नाममात्र असायची. निवडणूक विश्लेषकांच्या मते निवडणुकीच्या दिवसापूर्वी प्रक्रियेचा एकमेव खरा स्पर्धात्मक भाग होता तो म्हणजे बाथ पक्षात सर्व सदस्य निवडणुकीनंतरच्या पदांसाठी आपापल्या नावांची बोली लावायचे किंवा ती स्पर्धा केवळ निवडणुकीनंतर कोण कोणतं पद सांभाळणार याचीच असायची. 10 महिन्यांनंतर देशात निवडणुका होत आहेत. ज्यांनी असद यांची सत्ता उलथवून टाकली त्या HTS पक्षाच्या नियंत्रणाखाली या निवडणुका होत आहेत. मात्र या निवडणुका देखील पूर्णपणे लोकशाही नाहीत. त्याऐवजी पीपल्स असेंब्लीच्या बहुतेक जागांसाठी प्रत्येक जिल्ह्यातील निवडणूक मंडळांद्वारे अर्थात इलेक्टोरल कॉलेजिएटद्वारे मतदान केलं जाईल. तर 1/3 जागांची नियुक्ती थेट अंतरिम अध्यक्ष अहमद अल शारा यांच्याकडून केली जाईल. अर्थात ही निवडणूक म्हणजे एक प्रकारे देशाच्या पुढील लोकशाही राजवटीसाठी दिशादर्शकही मानली जाते. यात अंतरिम सरकार हे महिला आणि इतर अल्पसंख्याकांच्या दृष्टीनं खरंच गांभीर्यानं विचार करतंय का याचाही अंदाज या निवडणुकीद्वारे बांधता येणार आहे. पीपल्स असेंब्लीमध्ये 210 जागा आहेत. त्यातील 2/3 जागा निवडणूक प्रक्रियेतून निवडल्या जातील, तर 1/3 जागा नियुक्त केल्या जाणार आहेत. जिल्ह्या जिल्ह्यांमधील निवडणूक मंडळांद्वारे त्यांचे लोकप्रतिनिधी निवडले जातील. या जागांची संख्या प्रत्येक जिल्ह्याच्या लोकसंख्येनुसार ठरवण्यात आली आहे. आता सीरियामध्ये 60 जिल्हे आहेत. निवडणूक मंडळांमध्ये 7000 सदस्य आहेत. ते 140 जागांसाठी मतदान करतायत. अलेप्पो हा सर्वात मोठा जिल्हा आहे. पीपल्स असेंब्लीमध्ये अलेप्पोच्या 14 जागा आहेत. जिल्ह्यातून 700 सदस्य मतदान करतायत. दमास्कस शहरातून 500 सदस्य 10 जागांसाठी मतदान करतील. सुवेदा प्रांतात मात्र सध्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. कुर्दिश पुरस्कृत सिरियन डेमोक्रॅटिक फोर्सेसनं हा निर्णय घेतलाय. ड्रूज जमात आणि केंद्रातील सरकार यांच्यातील तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. थोडक्यात सुवेदा प्रांतातील जागा सध्या रिक्त राहतील. त्यामुळे प्रत्यक्षात 50 जिल्ह्यांमधून 6000 सदस्य 120 जागांसाठी मतदान करतील.
असद पायउतार झाल्यानंतर सध्याच्या अंतरिम सरकारनं सर्व राजकीय पक्ष बाद केले, कारण यातील बहुतांश पक्ष असद यांच्याच सरकारशी संबंधित होते असा दावा करण्यात आला. तर अद्याप कोणत्याही नव्या पक्षानं नोंदणी केलेली नाही. सध्या सर्व उमेदवार हे अपक्ष किंवा स्वतंत्रच आहेत. सर्वसमावेशक निवडणूक घेण्यातली अडचण म्हणजे कित्येक सिरियन नागरिक हे देशाबाहेरच आहेत. 14 वर्षांच्या गृहकलहामुळे लाखो सिरियन नागरिकांनी देश सोडलाय. असद यांना उलथवून टाकल्यानंतर आणि नवं अंतरिम सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक सिरियन नागरिक देशाकडे परतू लागले. त्यामुळे सर्व सिरियन नागरिकांची मतदार म्हणून नोंदणी करण्यात अडचण आहे, कारण अनेक नागरिकांकडे योग्य ते कागदपत्रही नाहीत आणि त्यामुळे इलेक्टोरल सदस्य सध्या मतदान करतायत, अशी माहिती अंतरिम सरकारनं दिली आहे. अर्थात त्यामुळेच मध्यावधी निवडणुका राबवण्यात येत नसल्यानं ही लोकशाही पद्धतच चुकीची असल्याची टीका होतीये. तर काही तज्ज्ञांच्या मते अंतरिम सरकारची ही कारणं बनावट किंवा खोटी आहेत. मात्र तरीही या निवडणुकांच्या माध्यमातून सिरियन जनतेला लोकशाही आणि स्थैर्याच्या दिशेनं एक आशावादी चित्र दिसलंय. अगदी काही महिन्यांपूर्वीच सुवेदा प्रांतात ड्रूज जमात आणि बदाऊनी जमातीच्या मदतीनं केंद्र सरकार असा हिंसक संघर्ष पाहायला मिळाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा 10 महिन्यांतच सीरिया गृहयुद्धात लोटला जातो की काय अशी शंका निर्माण झाली होती. गेल्या 14 वर्षांच्या गृहयुद्धात लाखो सिरियन नागरिक विस्थापित झाले, बेघर झाले, बेरोजगारी वाढली. त्यामुळे सीरिया एका अंधकारात लोटला गेला होता. गेले 10 महिने अंतरिम सरकारनं सीरियातील अनेक जमातींना विश्वासात घेत सीरियामध्ये शांततेचे प्रयत्न केले. आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील सीरियाचे अंतरिम अध्यक्ष अहमद अल शारा यांनी सीरियाबाबत विश्वासार्हता निर्माण करत गुंतवणूक आणण्याचा प्रयत्न केलाय. ही गुंतवणूक कायम राखायची असेल तर सीरियाच्या नव्या सरकारला लोकशाही प्रक्रिया राबवून देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विश्वासार्हता निर्माण करणं आवश्यक आहे आणि म्हणूनच निवडणुकीची ही प्रक्रिया. आता इलेक्टोरल कॉलेजने निवडलेल्या 120 जागा आणि 1/3 राष्ट्राध्यक्ष नियुक्त प्रतिनिधींच्या संसदेचं पहिलं सत्रही लवकरच बोलावलं जाईल. त्यामुळे सीरियाच्या एका नव्या दिशेनं वाटचाल होते असं सध्या तरी आश्वासक चित्र दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.